विविध मागण्या व न्याय हक्कासाठी माकपचा मुरबाड तहसिल कार्यालयावर धडक मोर्चा. पाणी, रेशन, कर्जमाफी, पेन्शन आणि जमीन हक्कांसाठी शेकडो नागरिकांचा सहभाग.
टेरा फार्मा कंपनीतील कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. CITU जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. लो स्टील कंपनीच्या कामगारांना कामावर घेतलंच पाहिजे.
मुरबाड तालुक्यातील विविध न्याय हक्क आणि मूलभूत मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष माकप तर्फे मुरबाड तहसिल कार्यालयावर आज धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चातून पाणी, रेशन, पेन्शन, शेतकरी कर्जमाफी आणि जमीन हक्क या प्रमुख मागण्यांवर ठोस कारवाईची मागणी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेला हा मोर्चा घोषणाबाजीसह तहसिल कार्यालयावर पोहोचला. यावेळी मुरबाड तालुक्यातील ग्रामस्थ, शेतकरी, महिला, कामगार, वृद्ध आणि दिव्यांग नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड डॉक्टर कविता वरे भालके, किसान सभा तालुका सचिव कॉम्रेड दिलीप कराळे, सीटू संघटना तालुका अध्यक्ष कॉम्रेड संगीता आलम, जनवादी महिला संघटना तालुका समन्वयक कॉम्रेड पंकज आलम, लाभा निपे संघटना तालुका समन्वयक आणि कॉम्रेड लक्ष्मण भांडे, किसान सभा तालुका अध्यक्ष यांनी केले. मोर्चामध्ये मांडण्यात आलेल्या प्रमुख मागण्या: पाणी प्रश्न, शिरवली धरणातून MIDCसाठी सुरू असलेला पाणी पुरवठा काम तत्काळ थांबवावे आणि ते पाणी स्थानिक गावांसाठी राखीव ठेवावे. रेशन वितरणातील गैरव्यवहार थांबवून सर्व लाभार्थ्यांना वेळेवर व पूर्ण प्रमाणात धान्य मिळावे. पेन्शन, सर्व वृद्ध, विधवा व दिव्यांगांना दरमहा किमान 2500 पेन्शन देण्यात यावी. शेतकरी कर्जमाफी, सर्व शेतकऱ्यांना सरसकट पीक नुकसान भरपाई व संपूर्ण कर्जमाफी जाहीर करावी. कामगारांच्या मागण्या, मुरबाड तालुक्यातील विविध कंपन्यांमधून कमी करण्यात आलेल्या कामगारांना तत्काळ कामावर घ्यावे. जमीन हक्क, म्हाडा संपादित वनजमीन, देवस्थान इनाम, वर्कस व गायरान जमिनीवरील शेतकऱ्यांना कायमस्वरूपी मालकी हक्क द्यावेत. मोर्चा दरम्यान माकपच्या कार्यकर्त्यांनी शासनाच्या उदासीनतेचा निषेध करत हक्क आमचे मिळालेच पाहिजेत अशा घोषणा दिल्या.
शेवटी तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन देऊन तात्काळ कार्यवाहीची मागणी करण्यात आली. या मोर्चातून माकपने न्याय हक्काच्या लढ्यासोबतच आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीचे रणशिंगही फुंकले असल्याचे स्पष्ट दिसून आले. वृत्तसंकलन Shiv Garjana News, मुरबाड.